पुणे रेल्वे स्थानकाजवळील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहरात महात्मा गांधी विचार व प्रचार समिती, राष्ट्र सेवा दल, साधना मंडळ, राष्ट्रीय जन आंदोलन समिती यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. पुतळा विटंबना करणाऱ्या सूरज शुक्लावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. राष्ट्र सेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांनी विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुणे शहरात अशी घटना घडणे निंदनीय असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. उपस्थितांनी विटंबनेविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या.
आतापर्यंत अनेक लोकांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये बापूजींचा खूप मोठा वाटा आहे. पण आपण मागची पार्श्वभूमी विसरून त्यांना जातीच्या नावाखाली विटंबना करतो, त्यांना जातीच्या नावाखाली दबावून टाकतो, त्यांचा जातीच्या नावाखाली धिक्कार करतो. एवढी मानसिकता आणि एवढी विकृत प्रवृत्ती जर माणसाची झाली असेल तर माणसाला जनावरांमध्ये मोजण्या इतपत एवढी घाण मानसिकता विकृत माणसाची झाली आहे.
या आंदोलनात जयपाल बलवान, आनंदा बरगाले, तानाजी आलासे, रावसाहेब आलासे, कुतुबुद्दीन दानवाडे, अब्बास पातरवड, शशिकांत पाटील, भीमराव पाटील, राजेंद्र मानगावे आदी सहभागी झाले होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.